ऐका आदित्य रानोबाई तुमची कहाणी आटपाट नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समीदा फूल दुर्वा आणायला रानात जात असे तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणांना विचारलं कायगबायांनो कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील व घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या ते म्हणाल्या श्रावणमास येईल तेव्हा पहिल्या ते आदतवारी ते मुकाट्यानं उठावं वस्त्रसहित स्नान करावं अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानोबाई काढावी सहा रेगांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानफुल व्हावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दश दशकांचा धूप गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवा सहा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमी संपूर्ण कराल संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोणकड तूप मेहून जीव सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोडगस जोडकसळी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचा उ उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं घेतला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलावून धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिहू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिहू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मागेश्वर मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मण ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली दुसरी प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेखीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तिथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा गोळ खा पाणी प्या गोळ खात नाही पाणी पित नाही माझी कहा कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरडीची सहा मोती आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्याने मनोभावे काही सांगितली ले, लेकीनं चित्तभावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारि दारिद्र्यानं पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेखाला सांगितलं मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आधी द्वारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासी तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं घेऊन आल्या नाहो माक घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं कोहळा पोखरला होन मोहरा भरल्या वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला हातीचा कोहळा काढून घेतला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैव दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढच्या पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासीनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नावोमाखो घातलं पितांबरे नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं काठी पोकरून होना मोहरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गोरख्याच्या रूपानं आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिलं ते सर्व कर्मानं नेलं पुढे तिसरी आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या घरी नेऊन नाहूमाखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आई आए, आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेहून नाहू माखू घातलं पितांबरे नेसायला दिली जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासीनं दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं माखू घातलं पो पाटाचं बसायला दिला प्रधानाची राणी आदित्वाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अगं अगं चांडळणी पापीने बापाची कहाणी ऐकली नाहीच म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी राहिली श्रावणमास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावं धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चामर आले पायीक आले परवर आले मला रे पापिनीला छत्र कोटली चामर कोटली पायीक कोठले परवर कोठे बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलाव आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केले वाटेनं जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपण आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे पितारे डोंगार डांगारा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोती राणीनं घेऊन तीन तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्त भावे त्याने का ऐकली त्याची ला लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील माचशील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसऱ्या मजलेच केली स्वयंपाक केला राजाला वाढला मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिठारे ढांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याच्या माळ्याचा माळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेने बसला आहे त्याला हाक मारले आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला रा राणीनं सहा मोती घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याच्या हाती दिली राणीनं कहाणी मनोभावे सांगितली चित्तभावे माळ्याने ऐकली माळ्याचा माळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितलं पुढं तिसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हंकारा पिठारे ढांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक डो हात बुडाला होता एक सरपानं खाल्ला होता त्यामुळे चिंताक्रांत बसली होती तिला म्ह म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकू ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडत आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं पाहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिनं चित्त भावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला डोहात बुडाला तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला पुढं चौथ्या मजलेसी गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हा कारा पिठारे ढांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा माणसाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं पालता होता तो होताना केला सहा मोते होती तिने मो तीन मोते त्याच्या बिंबीवर ठेवले तीन मोते आपण घेतली राणीने मनोभावी कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोहगंगाळ पाणी तापवलं पडस पकवानं जेवायला केले सूर्यनारायण भोजनाला आले त्यांना पहिल्या तासाला केस लागला ते म्हणाले अग अग कोणाच्या पापिनीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं तिनं आदितवारी वारी वळचणीखाली बसून केस विंचरले काळं चवाळं डोईचा केस वळचणीची काळी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणचा खोप झाला तसा कोणालाही होऊ नये ब्राह्मणाला मोळी विक्याला राजाला राणीला माळ्याला म्हातारीला कोणा डोळा माणसाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुपळ संपूर्ण